नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी forest guard प्रियांका आपले forest guard या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मी आज यासाठी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो की वनरक्षक आणि वनसेवक यांची कामाची विभागणी कशी असते किंवा वनरक्षकाला काय काम करावे लागते आणि वनसेवकाला काय काम करावे लागते. व्हिडिओ थोडासा कमी याच्यात बनवते, फास्ट बनवते, तो तुम्ही नक्की पहा, तुम्हाला याचा फायदा होईल. कारण आता वनरक्षकाची ॲड येणार आहे आणि वनसेवकाची सुद्धा ॲड येणार आहे, दोन्ही ॲड भरभरून येणार आहे. तर ज्यांचं शिक्षण कमी झाले किंवा मग ज्यांना वनसेवकसाठी जे उत्तीर्ण होतात त्यांच्यासाठी ही संधी आहे की तुम्ही वनसेवकाचा फॉर्म भरू शकता. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर वनरक्षकाचं काम असं असते की वनसेवकाकडून वनरक्षकांनी काम करून घ्यायचं असते. वन वनसेवक किंवा मदतनीस असतो, तर मदतनीस हे काम करतो की तुम्हाला जे वनरक्षक काम सांगतील ते काम वनसेवकाने कंप्लीट करायचं असते. म्हणजे वनसेवकाला मदतनीस असं म्हणतात. याचा अर्थ असा नाही की मदतनीस हा कमी लेवलचा असतो किंवा त्याला काही किंमत नसते, असं नाही आहे. कारण वनरक्षकाची पूर्ण जबाबदारी किंवा पूर्ण कामाची जबाबदारी ही वन मदतनीसवर येत येऊन पडते. मदतनीस जर नसेल तर वनरक्षक ते काम करूच शकत नाही कधीच, हे लक्षात ठेवा. कारण वनसेवक किंवा मदतनीस हा प्राथमिक कार्यकर्ता असतो. जंगलात काम करायचे तर तो वनरक्षकच हा वनसेवकाच्या मदतनीसच करू शकतो. म्हणजे वनरक्षक हा वनस मदतनीसच्या शिवाय एकटा कुठेही जात नाही. हे वन मदतनीसच प्रथम कर्तव्य असतो की आपल्या वनरक्षकाला किंवा आपला वनरक्षक हा आपला असतो, त्याला जंगलात कुठे एकटा जाऊ द्यायचा नाही, गावात एकटा जाऊ द्यायचं नाही, मीटिंगला एकटं जाऊ द्यायचं नाही. म्हणजे वनरक्षकासोबत आपल्या मदतनीस असतो जो प्रत्येक ठिकाणी हा आपल्याला कामात मदत करतो. त्याच्या नावातच आहे मित्रांनो मदतनीस. मग त्याचं काम काय असणार आहे, वनरक्षकाला त्याच्या कामात मदत करणे. पण काही वेळेला असं होतं की वनरक्षकाची संपूर्ण जबाबदारी ही मदतनीसच पूर्ण करतो. कारण मदतनीस जितकं वनरक्षकाला माहिती नसते तितकं मदतनीसलाच माहीत असते जंगल आपलं. जंगलात फिरायचं म्हटलं तर एकटा वन वनरक्षक कधीच जात नाही. त्यानंतर जर काही कोणती कामं येतात, ऑफिसचे कामं येतात किंवा तुमची मीटिंग असते तर तुम्हाला वनमतसेवक तुमचा मदतनीस हा घेऊन जातो. आता झालं शैक्षणिक पात्रता म्हटलं तर वनरक्षक हा दहावी बारावीच्या बेसवर भरती होते आणि वनसेवक म्हणजे मदतनीस हा म्हटलं तर आठवी ते दहावीच्या बेसवर होते. पण आता सध्या अजून जी आर आला नाही आहे वनसेवकाचा, वनरक्षकाचा बऱ्यापैकी माहिती आहे. वनसेवकबद्दल थोडंसं बोलूया आपण. वनसेवकचा हा जी आर आला नाही आहे अजून, त्यासाठी मदतनीस काय असतो की तुम्हाला जी आर येईल. आता सध्या ॲडच येऊन नाही आहे, म्हणजे फक्त माहिती आली आहे की वनसेवकाचे इतके इतके पदं भरणार आहे, सुमारे बारा तेरा हजार पदं ही वनसेवकाचे भरणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला जर यायचं असेल तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही वनसेवकचे वनरक्षक होऊ शकता. वनसेवकची भरती ही प्रामुख्याने पेपरवर आधारित नसते, जास्तीत जास्त ही शारीरिक श्रम किंवा शारीरिक पात्रतेवर वनसेवकची भरती घेतली जाते. तर मित्रांनो, वनसेवक हाही खूप राजाच असतो वनस वनाचा, कारण मदतनीस हा वनसेवकावर डिपेंड असतो, हे सत्य परिस्थिती आहे. जर वनरक्षकाला मदतनीस करण्यासाठी मदतनीस नसेल तर हा वनरक्षक त्याची कामं नाही करू शकत. आता हा जरा वनरक्षक आणि मदतनीस, पण वनरक्षक हा मदतनीस हा परमनंटच असतो, सरकारी सेवकच असतो तो. वनरक्षक आणि मदतनीस, मदतनीसच्या वनरक्षकाच्या हाताखाली मदतनीस असतो आणि मदतनीस त्या हाताखाली सुद्धा चार लोक असतात, तीन लोक असतात, काही ठिकाणी दोन लोक असतात. मग वनरक्षक जो काम वनसेवक मदतनीसला सांगतो तो त्यांना मदतनीस जो राहतो तो जो आपल्या खाली जे मजूर राहतात, रोजंदारी मजुरांनी लावलेले असतात, त्या व्यक्तींकडून वनमदतनीस हा आपले कामं करून घेतो आणि आपल्यापर्यंत पोचवतो. म्हणजे मजूर आणि वनरक्षक यांच्यामधला दुवा म्हटलं तर मदतनीस असतो. म्हणजे मदतनीस स्वतःही काम करत नाही जास्त, काही ठिकाणी मदतनीस स्वतः काम करतात, पण काही ठिकाणी मदतनीस हे त्याच्या त्यांच्याकडे जे हाताखाली असतात वनमजूर त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं. म्हणजे कारण तुम्ही सरकारी नोकर असता. आता माझे स्वतःचे वनमजूर आहेत, वनरक्षक किंवा वनरक्षक आहे, मी वनरक्षक, माझ्या हाताखाली जे माझे मदतनीस आहेत ते काकाजी, त्यांना पगार हा पासष्ट हजार पगार आहे मित्रांनो. तर तुम्ही विचार करा, मलाही तितका पगार नाही इतका पगार त्यांना आहे. हां, ती एक गोष्ट वेगळी आहे की त्यांनी खूप कमी कालावधीपासून म्हणजे खूप कमी पगारात त्यांनी काम केलं, टिकून राहिले, तेव्हा ही कुठं वेळ त्यांच्यावर आली आहे. आणि वनरक्षकाचं जसं प्रमोशन होतं तसंच वनसेवकाचं सुद्धा प्रमोशन हे वनरक्षकामध्ये होतं. आणि आता डिपार्टमेंटल एक्झाम सुरू होणार आहे. कुणी असं कमेंट करते की डिपार्टमेंटल एक्झाम नाही, प्रमोशनसाठी वेळ लागते, पण असे काही ठराविकच वनवृत्त आहे जिथं प्रमोशनला वेळ लागते. पश्चिम महाराष्ट्रातले जे वनवृत्त आहे तिथं तिथे प्रमोशनला वेळ लागत नाही मित्रांनो. आणि तुमचं काम तुमचं काम जर तुम्ही चांगल्या प्रकारे केलं तर तुमचं प्रमोशनही लवकर होऊन जाते, तर त्याबद्दल निश्चिंत राहा. आता वनसेवक आणि वनरक्षक याबद्दल तुम्हाला समजलंच असेल तर कोणता फॉर्म भरायचा हे तुम्ही ठरवा. नोकरी कोणती छोटी मोठी नाही आहे. सध्या आपलं एकच काम काम आहे पहिलं की बेरोजगारीमधून रोजगारीत यायचं आहे. वनसेवकालाही चांगलाच पगार मिळतो, वनरक्षकालाही चांगला मिळतो. जर तुम्हाला जे डिपेंड असेल, जे तुम्हाला आवडते, जे तुम्हाला पॉसिबल होईल ते तुम्ही नक्कीच करा. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.